श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक गणपतीचं गाणं म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, आजी मांडीवर घेईल, बर जरी शेला त्याला नेसाया देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, मोदकाचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, आजोबा मांडीवर घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, लाडवाचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, मामा मांडीवर घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, जिलेबीचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, मामी मांडीवर घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, पेढ्याचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, मावशी मांडीवर घेईल, बर जरी शेला त्याला नेसायला देईल, चंदनाचा पाट त्याला बसायला देईल, पुरणपोळीचं ताट त्याला जेवायला घालील. गणोबा गणपती उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी, उद्या जाईल आजोळी. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.